उद्धव बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक सर्वपरिचित नाव. आजच्या घडीला या नावाशिवाय महाराष्ट्राच्या राजकारणाची कल्पना देखील करता येणार नाही. दोन हजार एकोणीस पूर्वी Shivsena पक्षाचे कार्यकारी अध्यक्ष एवढीच ओळख असणाऱ्या उद्धव ठाकरे यांच्या आयुष्यात गेल्या पाच वर्षात अनेक क्रांतिकारी घटना घडल्या आहेत व उद्धव ठाकरे यांचं आयुष्य पूर्णपणे ढवळून निघालं आहे. दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने भाजपसोबत युती करून लढवली होती आणि या निवडणुकीमध्ये Shivsena भाजप युतीला बहुमत देखील मिळालं होतं. परंतु विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर भाजप नेते अमित शहा यांनी मातोश्रीवरती Shivsena पक्षाला अडीच वर्ष मुख्यमंत्री पद देण्याचा शब्द दिला होता आणि तो शब्द पाळला नाही अशी तक्रार करून उद्धव ठाकरे यांनी भाजपपासून फारकत घेतली. उद्धव ठाकरे यांच्या Shivsena पक्षाने महाराष्ट्रातील राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस या पक्षांसोबत मिळून mahavikas aaghadi सरकारची स्थापना केली आणि त्या सरकारमध्ये उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री बनले. पुढे अडीच वर्षानंतर Shivsena पक्षामध्ये फूट पडली आणि Eknath Shinde यांच्या नेतृत्वामध्ये काही आमदार Shivsena पक्षातून बाहेर पडले आणि या घटनेमुळे महाराष्ट्रातील महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं आणि उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावं लागलं. Eknath Shinde यांनी भाजपसोबत युती करून नव्या सरकारची स्थापना केली आणि Eknath Shinde हे त्या सरकारचे मुख्यमंत्री बनले. Eknath Shinde यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदासोबतच Shivsena पक्षावर देखील दावा केला. निवडणूक आयोगाने Eknath Shinde यांच्या शिवसेनेलाच मूळ शिवसेनेचा दर्जा आणि मूळ शिवसेनेचं चिन्ह असणारं धनुष्यबाण हे निवडणूक चिन्ह देखील बहाल केलं. उद्धव ठाकरे यांच्या हातून मुख्यमंत्री पद गेलं, सत्ता गेली आणि पक्ष देखील गेला. उद्धव ठाकरे यांनी Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे नावाचा नवीन पक्ष स्थापन केला आणि निवडणूक आयोगाकडून त्यांना मशाल हे चिन्ह देण्यात आलं. नवीन पक्ष, नवे चिन्ह आणि नवे पदाधिकारी घेऊन उद्धव ठाकरे दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीला सामोरे गेले. या लोकसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांनी एकूण एकवीस जागा लढवल्या होत्या आणि नऊ जागेवरती त्यांचे उमेदवार विजयी देखील झाले. आता उद्धव ठाकरे यांना मिळालेल्या राजकीय यशाबद्दल आपण खोल चर्चा इथे करणार नाही. उद्धव ठाकरे यांना किती टक्के मते मिळाली, त्यांचा पक्षाचा स्ट्राईक रेट किती, या गोष्टींवर देखील आपण इथं चर्चा करणार नाही.
परंतु दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक ही उद्धव ठाकरे यांच्यासाठी अस्तित्वाची निवडणूक होती आणि या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांनी आपलं अस्तित्व ठळकपणे अधोरेखित केलं आहे, ही गोष्ट नाकारून चालणार नाही. उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराशी फारकत घेतली असा आरोप अनेक Shivsena सोडून गेलेले नेते नेहमीच करत असतात. परंतु उद्धव ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या राजकारणातील एक साम्य मला या ठिकाणी जाणवलं आणि ते साम्य म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांच्याप्रमाणे उद्धव ठाकरे देखील एकदा घेतलेला निर्णय बदलत नाहीत. बाळासाहेब ठाकरे हे देखील आपल्या बुद्धीला जो पटेल तो निर्णय, आपल्या बुद्धीला जी पटेल ती भूमिका घ्यायचे व त्या त्या भूमिकेवरती शेवटपर्यंत कायम राहायचे. आता उद्धव ठाकरे देखील त्याच प्रकारे आपल्या बुद्धीला पटेल तो निर्णय घेऊन त्याच भूमिकेवरती शेवटपर्यंत ठाम राहत आहेत. उद्धव ठाकरे यांच्या या भूमिकेची प्रचिती आपल्याला अनेकदा आली आहे. जेव्हा शिवसेनेमध्ये फूट पडली आणि शिवसेनेतील काही आमदार Eknath Shinde यांच्यासोबत शिवसेनेतून बाहेर पडले, त्यावेळेस उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीतील इतर कुठल्याही घटक पक्षांची चर्चा न करता तडकाफडकी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला होता. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांनी उद्धव ठाकरे यांनी तडकाफडकी राजीनामा देणं चुकीचं होतं याची कबुली दिली, परंतु उद्धव ठाकरे यांनी त्याबद्दल पुढे कधीही दिलगिरी व्यक्त केली नाही. लोकसभा निवडणुकीतील जागा वाटपाच्या वेळी देखील उद्धव ठाकरे यांनी घटक पक्षांची चर्चा न करता मुंबईमधील चार जागेवरती परस्पर उमेदवार जाहीर केले होते. त्यांच्या या निर्णयामुळे काँग्रेसमधील तत्कालीन नेते मिलिंद देवरा असोत किंवा संजय निरुपम असोत हे नाराज झाले होते व त्यांनी काँग्रेस पक्ष देखील सोडला होता. सांगली लोकसभेच्या जागेवर देखील उद्धव ठाकरे यांनी घटक पक्षांची चर्चा न करता परस्परपणे चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केली होती. त्यांच्या या भूमिकेमुळे काँग्रेसचे सांगलीमधील स्थानिक नेते नाराज झाले होते. त्यांनी आपली नाराजी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले तसेच काँग्रेसचे दिल्लीतील नेते असणारे मल्लिकार्जुन खरगे, महाराष्ट्राचे काँग्रेसचे प्रभारी या सर्व हायकमांडच्या नेत्यांशी चर्चा देखील केली होती. परंतु उद्धव ठाकरे यांनी शेवटपर्यंत सांगलीमधील आपला उमेदवार मागे घेतला नाही. आत्ता चालू असलेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीतही उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीतील घटक पक्षांची चर्चा न करता परस्पर चारही जागेवरती उमेदवार जाहीर केले. नंतर एका जागेवरती त्यांनी उमेदवार मागे घेतला, ही गोष्ट वेगळी. या सर्व उदाहरणावरून उद्धव ठाकरे यांचा ठाकरी बाणा आजही कायम असल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान उद्धव ठाकरे यांनी कुठलीही पर्वा न करता भाजपचे नेते अमित शहा असोत किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी किंवा भाजप पक्ष यांच्यावरती कडाडून टीका केली होती. उद्धव ठाकरे यांच्या या भूमिकेमुळेच उद्धव ठाकरे हे महाराष्ट्रातील महाविकास आघाडीचा भाजप विरोधातील एक प्रमुख चेहरा बनले आहेत. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी देखील आगामी विधानसभा निवडणूक आपण उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालीच लढवणार आहोत असे स्पष्टपणे कबूल केले आहे. एकंदरीत लोकसभेचा निकाल आणि सध्याचं वातावरण पाहता उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या मशालीमध्ये धग अजूनही कायम आहे हेच स्पष्टपणे दिसून येते. उद्धव ठाकरे यांच्या हातून शिवसेनेचं मूळ चिन्ह असणारा धनुष्यबाण जरी निसटला असला तरी त्यांचा ठाकरी बाणा मात्र कायम आहे हेच अधोरेखित होते. तूर्तास या व्हिडिओमध्ये इथंच थांबतो. धन्यवाद.